श्रीराम जय श्रीराम जय हनुमान.
पूर्ण आयुष्य त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आदरणीय गुरुजी यांच्या हस्ते या श्रीराम चौकाचं उद्घाटन केलं.
गुरुजींच्या हस्ते झालेला आहे. पण एक महत्त्वाची सूचना आदरणीय गुरुजींनी आत्ताच आम्हाला दिली की जय श्रीराम चौक लिहिण्याबरोबर जय हनुमान पण त्याच्याबरोबर त्याचा उल्लेख करा, असं एक महत्त्वाची सूचना आदरणीय गुरुजींनी आपल्याला केलेली आहे आणि ती पालन आपण सगळेजण निश्चित पद्धतीने करू.
श्रीराम जय श्रीराम जय हनुमान.
जय बांदेश्वर, जय बांदेश्वर.
पुन्हा संघटित व्हावं हे स्वप्न उराशी बाळगून जो काही अव्याहत प्रयत्न सुरू आहे त्या अखंड भारतवर्षाच्या प्रतिमेला पुष्पहार आदरणीय भिडे गुरुजींच्या हस्ते अर्पण केला जातोय.
तर त्या राष्ट्राचं नाव ज्याची परंपरा शहाऐंशी शहाण्णव हजार वर्षांची आहे, तो हिंदुस्थान आहे. आता हिंदुस्थान नाही म्हणायचं, भारत. भारत हा शब्द वाईट नाही. भारत या शब्दाची उकल, भा म्हणजे तेज आणि रत म्हणजे रममाण. तेजस्विते, तेजा द्युतिमानते, रममाण झालेला असा जो तो भारत. हिंदुस्थानवरती त्यांनी राज्य केली. कोणीही यावे टिचकी मारून जावे. इतक्या क्षुद्र अवस्थेचं हे राष्ट्र बनलं. शहाण्णव हजार वर्षांची परंपरा. हिंदुस्थानला स्वातंत्र्याच्या सीमाच नाही अशी शेकडो वर्षे गेली. आपल्यावरती आलेल्या शहात्तर राष्ट्रापैकी एकोणचाळीस राष्ट्र इस्लामी आहेत, बाकी ख्रिश्चन आहेत. का बरं हे यांनी का आक्रमण केली? ही चीन नावाची एक माणसातली सापाची जात आहे. हे दिसून मुसलमानच आहेत, हरामखोर नंबर एक. पण आपल्याला विवो आणि अप्पोशिवाय करमत नाही. चायनीज फूड खाल्ल्याशिवाय आपल्या पचनशक्तीला चालना मिळत नाही. डुकराला विष्ठा खाल्ल्याशिवाय समाधान वाटत नाही. तसं हिंदूंना आपला कोण परका, कोण वैरी, कोण कैवारी, कोण शत्रू, कोण मित्र, कोण योग्य काय, अयोग्य काय, उपकार काय, मारक काय, काही कळत नाही. पण त्याला फळ नाही. सोन्याला सु किंमत, तमाम किंमत, पण त्याला सुगंध नाही. एकावन्न साली खंडित झालेल्या भारताची लोकसंख्या हिंदूंची साडे अठ्ठ्याण्णव टक्के हिंदू, सव्वा टक्का मुसलमान, पावणे शंभर आणि पाव टक्का ख्रिश्चन अलबत्ते गलबत्ते मिळून. तर एक्क्याऐंशीच्या रिपोर्टमध्ये ती साडे अठ्ठ्याहत्तर टक्क्यावरती आली. स्वतःच्या अस्तित्वालाच कंटाळलेला आहे तो, शत्रुसेना बळकट करण्यासाठीच जगत असतो.
हो, शिवछत्रपती संभाजी महाराज ही जी विलक्षण हिंदुत्वाची आग आहे ती निर्माण करण्यासाठी एक कार्यक्रम आपण लोकांना शिकवूया. काय करूया? ते झाल्यानंतर सगळ्यांना लाऊडस्पीकरवरनं सूचना द्यायची. सांगतोय ते की सगळ्या स्त्री पुरुषांनी लहान मोठ्यांनी म्हणायचं, मग अक्षर कोणची अक्षर? नक्षे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. का हय, त्या नवरा नवरीच्या पोटी उद्या जी प्रजा जन्माला येणार आहे ते शब्द गर्भधारणा व्हायच्या आधीच त्यांच्या पोटात आणि हृदयात चित्तात जाऊ देत म्हणून ही पद्धत पाडूया. जय श्रीराम, जय हनुमान. त्या चौकाला सुद्धा नाव हनुमानाचं घाला.
या ठिकाणच्या गोरक्षकांचा आपण गुरुजींच्या हस्ते सन्मान करणार आहोत. मी बजरंग दल गोरक्षकांना या व्यासपीठावर येण्याची विनंती करतोय. गोरक्षकांचा सन्मान आज या धर्मयोद्ध्यांच्या हातून होतोय. हा एक गोरक्षकांच्या कार्याचा उचित सन्मान असं म्हणावं लागेल असं मला वाटतंय. या सर्व धर्मवीरांचा, गोरक्षक वीरांचा एक आश्वासक अशी शाल गुरुजींच्या हस्ते यांच्या खांद्यावरती दिली जाते. याबरोबर सर्वांची ही जबाबदारी आणखी वाढलेली आहे की या गोरक्ष सेवेमध्ये आपलाही बहुमोल असा सहवास वाढला पाहिजे. कार्य धर्मकार्य असं समजून आपण सर्वांनी या कार्यामध्ये सहभागी व्हायचंय हा संदेश आपण गुरुजींकडनं या सन्मानाच्या माध्यमातून घेत आहोत. उपस्थित सर्वांना विनंती आहे की अगदी आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलो आहोत. संपूर्ण कार्यक्रमाचा आपण उचित आस्वाद घेतलेला आहे. यानंतर ध्येयमंत्र होणार आहे आणि गीताचा उच्चार देखील आपल्या सर्वांना करणं अगत्याचं आहे. यामुळे हे गीत सुद्धा या ठिकाणी होणार आहे. यानंतर आपण आपल्या बांद्यामध्ये जो एक सेतू पूर्ण झालेला आहे, पुढच्या काळामध्ये येणाऱ्या अनेक संकटातून देशाला स्वतःला मुक्त होण्यासाठी देश भक्कम बनावा म्हणून त्यांचा विचार आपल्या मनामध्ये राबवण्यासाठी हा जो सेतू आहे, या सेतूच्या खालची जागा आपण श्रीराम चौक या नावानं जाहीर करतो आहोत. आणि आता आज गुरुजींनी आज्ञा दिली आहे, श्रीरामासोबत महाबली हनुमंत यांचाही विचार आपल्यासोबत असला पाहिजे.
गोमाता, वेदमाता, भारतमाता, तुळजामाता आणि जन्मदाती माता या सात मातांच्या रक्षणासाठी ज्याचा जन्म आहे त्याचं नाव हिंदू. केवळ गाय
कभी इधर से कभी उधर से,
कभी इधर से कभी उधर से,
घुसता है गुर्राता है,
घुसता है गुर्राता है,
जल झेलम की मधुलहरों को,
जल झेलम की मधुलहरों को,
गंदे पाव लगाता है,
गंदे पाव लगाता है,
केशर पर बारूद छिड़कता,
केशर पर बारूद छिड़कता,
अंगारे बरसाता है,
अंगारे बरसाता है,
न्योता देता महाकाल को,
न्योता देता महाकाल को,
अपनी मौत बुलाता है,
अपनी मौत बुलाता है.
जब हिंद गाड़ा बज ही गया है,
जब ही नगाड़ा बज ही गया है,
सरहद पर शैतान का,
सरहद पर शैतान का,
नक्शे पर से नाम मिटा दो,
नक्शे पर से नाम मिटा दो,
पापी पाकिस्तान का,
पापी पाकिस्तान का.
यांसी आठवावे,
शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनासी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड सिद्धीचा निर्धारू, श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय.